Jalna जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस आरोग्य विभागातील ढिसाळ कारभार समोर येत आहे. असाच एक गंभीर प्रकार आज जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये समोर आलाय. याविषयी सविस्तर मिळालेली माहिती अशी की भोकरदन तालुक्यामधील खापरखेडा येथील रहिवासी असलेल्या एका गरोदर मातेला आपल्या डोळ्यात स्वप्न घेऊन भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये तपासण्यासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये सोनोग्राफीकरिता आली होती. यावेळी डॉक्टरांनी तपासून सदरील महिलेला सोनोग्राफी सेंटरमध्ये घेऊन गेले आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी आणि त्यांच्या हाताखाली असलेल्या नर्सने सदरील महिलेच्या पोटाला सोनोग्राफीच्या वेळी जे जेल लावलं जातं ते जेल न लावता चक्क ऍसिड लावलं. त्यामुळे सदरील महिलेच्या पोटाला तात्काळ काळे चट्टे पडलेले आहेत. या संदर्भात डॉक्टरांना विचारणा केली असता डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. यामध्ये या गरोदर महिलेचं नाव शीला भालेराव असल्याचं समोर आलं आहे.
दवाखान्यामध्ये 6 वाजेला आणलं इथं. 6 वाजेच्या नंतर 6:30 दवाखान्यात आलो. दवाखान्यातून आल्यानंतर ते मॅडम म्हणे, मी ठोके बघते बाळाचे. ठोके पानं ते आहे ना, ते औषध टाकायचं दुसरं, ते दिलं सोडून सरीन ते आषाढच टाकलं पोटावर. पोरगी थै थै नाचू लागली, आरडू लागली जोऱ्या जोऱ्यानं. मग ते मी म्हणलं, मॅडम हे आषाढ आहे. ते मॅडमनं ती बाटली घेतली आणि 1-1.5 घंटा त्या इथून गायबच झाल्या 2 तास. दुसऱ्या मॅडमनं डिलिव्हरी केली मग पोरीची. मग त्याला फोडं आले, पाण्यानं आम्ही ते पुसून घेतलं तरी बी ते फोडच आले. आग होऊ लागली, ती रडू राहिली, लेकराला घेता येईना, त्रास होऊ राहिला तिला, अंगार होऊ राहिली, जेवण करेना, बसता येईना तिला. ते फोडं फुटले तिच्या अंगावरचे. साहेबांना लक्ष करावं, तिची जरा काळजी घ्यावं. गरीब लोक आहेत आम्ही, आमची काळजी डॉक्टर लोक हे देवासारखी असते. मग देवासारख्या देवापाशीच येत आहे माणूस. मग देवाने जर निगराणी केली तर आमचं काही म्हणणं नाही. तिची चांगली काळजी घेतली, आमचं बाळ सून चांगली व्यवस्थित झाली तर ती रडू राहिली खळक्या पाण्यानं. माझं नाव साखराबाई मधुकर भालेराव.
सुनबाई कोण?
सुनबाई बी आहे, भाशी बी आहे.